Enterprises L L P या प्रकरणात अजित पवारांनी एक मोठं विधान केलंय. या प्रकरणी व्यवहार होत असतानाच अधिकाऱ्यांनी कागदपत्र पडताळणी करणं आणि चुकीच्या बाबी असल्याचं लक्षात आल्यानंतर भूमिका घेणं हे अपेक्षित होतं, असं अजित पवारांनी मोठं विधान केलंय. अधिकाऱ्यांकडनं कारवाई झाली असती तर पुढचा प्रकार घडलाच नसता, असा दावाही अजित पवारांनी केलाय. अनौपचारिक चर्चेमध्ये अजित पवारांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. सरकारनं नुकत्याच आणलेल्या महसूल विभागातील एका विधेयकाच्या अनुषंगानं प्रश्न विचारला असता अजित पवारांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. सरकारनं आणलेल्या विधेयकामध्ये नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागात काही तक्रारींची सुनावणी होताना काही वेळा तक्रारी कोर्टात जात होत्या आणि त्या आता कोर्टात न जाता थेट मंत्र्यांकडे सुनावणीसाठी येणार आहेत. यावेळेला अजित पवारांनी अनौपचारिक गप्पांमध्ये हे भाष्य केलेलं आहे आणि याच भाष्य करत असताना चुकीच्या बाबी जर आधीच लक्षात आलेल्या होत्या तर अधिकाऱ्यांनी या सगळ्यावरती आधीच भूमिका घेणं गरजेचं होतं, असं त्यांनी म्हटलेलं आहे. नेमकं काय म्हटलंय आपण बघूयात. व्यवहार होत असताना अधिकाऱ्यांनी कागदपत्र पडताळणी करणं, चुकीच्या बाबी लक्षात आल्यानंतर भूमिका घेणं अपेक्षित होतं. तर अधिकाऱ्यांकडनं कारवाई झाली असती तर पुढील प्रकार घडला नसता. सरकारनं आणलेल्या विधेयकामध्ये नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागात काही तक्रारींची सुनावणी कोर्टात न जाता थेट मंत्र्यांकडे सुनावणीसाठी येणार आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर अनौपचारिक गप्पांमध्ये अजित पवारांनी हे भाष्य केलंय. तर संजय राऊतांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात भाष्य केलंय. Parth Pawar यांच्या जमीन घोटाळ्याप्रकरणी त्यांचे पिताश्री यांचं वजनच इतकं आहे असं म्हणत त्यांनी जोरदार टोला लगावलाय. Parth Pawar एखादं प्रपोजल घेऊन आले तो कोणाची हिंमत आहे त्यांना काय बोलायची, असा खोचक टोलाच राऊतांनी लगावलाय. Ajit Pawar यांना मोदींनी वाचवलंय अशी टीका देखील यावेळेला राऊतांनी केली आहे.
पार्थ पवारच्या पिताश्रींचं एवढं वजन आहे सरकारवर, कोणाची हिंमत आहे सांगण्याची? कोणाची हिंमत आहे का? जय शहाला कोण मार्गदर्शन करण्याची कोणाची हिंमत आहे का? आ सांगा ना. जय शहा सांगेल तेच खरं, तसं Parth Pawar सांगतील तेच खरं. Parth Pawar एखादं प्रपोजल घेऊन आलेले आहेत, कोणाची हिंमत आहे महसूल खात्यामध्ये, प्रशासनामध्ये? जय शहाने एखादी गोष्ट सांगितली अमित शहाच्या चिरंजीवाने, कोणाची हिंमत आहे?